मी सांगते माझी ओळख. होय, इतिहासाच्या पानात इतिहासाच्या पानात दडलेली स्वातंत्र्यवेदीतील एक झळझळीत समिधा म्हणजे मी, सौ यमुना विनायकराव दामोदर सावरकर, अर्थात माई, तुमची माई. घरचे मला सगळे माईच म्हणतात. हो, वय वर्ष तेरा, अवघ वय वर्ष तेरा, सावरकरांसारखा झळझळीत निखारा, सावरकरांसारखा झळझळीत निखारा ह्या पदरात बांधला आणि सप्तपदीची वाट चालली. माहीत नव्हतं हं, माहीत नव्हतं पुढे माझ्यासाठी काय वाढून ठेवले. तुम्हाला सांगते सख्यांनो, आणि बरं का लक्ष्मी तुला सांगते, ऐक, अंदमानची आमची भेट. हे जेव्हा बोस्टनला गेले ना, इकडची स्वारी ज्यावेळेस बोस्टनला गेली त्यावेळेस कोटात होती, सुटाबुटात पाहिलेली ती इकडची स्वारी, आणि आज पाहत होते तो वेश, त्या श्रृंखला, माझं मन सर्र झालं. वाटलं पण नव्हतं ग, वाटलं होतं हे बॅरिस्टरचा झगा घालून मिरवतील, बॅरिस्टरचा झगा घालून मिरवतील आणि मी श्रीमंतीच्या संपन्नतेच्या मांदियाळीत राहील. पण नियती, आज आमची भेट, अंदमानचा तो काळा प्रचंड कारागृह मला एखाद्या मृत्यूच्या दाढेप्रमाणे वाटत होता ग. हा, अंगावर काटा येत होता, पण आर्तता होती त्या भेटीची. वय वर्ष माझं वीस आणि आमची स्वारी सत्तावीसची. मध्ये त्या कारागृहांच्या भिंती मी अशी चालत होते, मी अशी चालत होते, एक एक पाऊल अंतःकरणाने, जड अंतःकरणाने पुढे पुढे जात होते आणि कितीतरी मैलोन मैलाचा प्रवास मला वाटत होता. भेटीचा क्षण आला, पण त्या कारागृहाच्या त्या लोखंडी भिंती आणि ते गज, पलीकडे इकडची स्वारी हसून बोलले, ओळखलंस मला? अगं तोच मी, फक्त पोशाख बदललाय. त्या कारागृहाच्या त्या बेड्या, ते अलंकार खळ खळ वाजत होते आणि माझी नियती मला माझ्या काय दाखवत होती. खूप काही बोलायचं होतं. ह्यांनी इकडूनच विचारपूस केली आणि सांगितले समजावणीचे दोन शब्द. माई, मुलाबाळांची वीण वाढवून चार काटक्या गोळा करून घरट बांधायचं, अगं हे असला संसार तर कावळे चिमण्या करतात. माई, मुलाबाळांची वीण वाढवून चार काटक्या गोळा करून घर बांधायचं, अगं असला संसार तर कावळे चिमण्या करतात. लौकिक अर्थाने जर खरा संसार करायचा असेल तर काय झालं माई, काय झालं? आपणच आपल्या हातांनी आपली चार बोळकी मोडली तर कदाचित उद्या सोन्याचा धूर निघेल.
मी कसनुस हसले. मला खूप बोलायचं होतं. मी कसनुस हसले, पण माझी आर्तता मी त्यांना दिसू दिली नाही. <laughs> होय, मी वाट पाहत राहील, तुमची नक्कीच वाट पाहत राहील. आणि तत्क्षणी भेटीची वेळ संपली. भेटीची वेळ संपली. मला खूप बोलायचं होतं, शब्द सगळे गोठून गेले होते, ओठातले शब्द ओठात राहिले होते. माझा प्रभा सगळं सांगायचं होतं. प्लेगच्या साथीत गेला हो हे पण मी नाही सांगू शकले. त्यांनीच धीर दिला, माई सुखाने राहा. ती कृश प्रकृती मला क्षीण क्षीण करत होती आणि मीही त्यांना धीर दिला की अहो आम्ही तर सगळे आहोतच, पण तुम्ही एकाकी आहात, तुम्ही जपायला पाहिजे. ते म्हणाले, माई काळजी करू नको, काय सांगता, परत भेट होईल. पण मला मात्र तो छातीवरचा बिल्ला दिसत होता. जन्मठेपीची साल एकोणावीसशे दहा आणि सुटकेचा काळ एकोणावीसशे साठ, तब्बल पन्नास वर्षांचा हा विरह मी सहन करणार होते. मी एकाकी जगणार होते. हा, कुणाच्या भरोशावर?